नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण मस्त अशी गिलकेची म्हणजेच घोसाळ्याची भाजी बनवणार आहोत, ती पण पाणीचा एक थेंब न वापरता. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि झटपट तयार होते. टिफिनसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी मी सहा ते सात असे कोवळे घोसाळे बघून घेतलेले आहेत. हे तुम्ही घोसाळे असे कोवळे कोवळे बघून घ्यायचे. आता एका डिशमध्ये मी भिजवलेली मूगडाळ, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. घोसाळ्याला छान असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. एक घोसाळं घेतलं, त्याचा पुढचा आणि मागचा भाग कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याला मध्यभागी कापायचं आहे, हे बघा. आणि त्याचे असे चौकोनी आकारात तुकडे करायचे आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही गोल गोल पण तुकडे करू शकतात किंवा लांबट असे तुकडे केले तरी चालतील. अशा प्रकारे मी सगळे घोसाळे कापून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. गॅसचा फ्लेम हा स्लोच ठेवायचा. इथे मी जिरं मोहरी हे नेहमी एकत्र करून घेत असते. एक चमचा मी जिरं मोहरी घातला आहे. ठे लसूण हा ठेचून घातलेला आहे. चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घालायचे. अर्धा चमचा हळद पावडर घातली. त्याच्यानंतर भिजवलेली मुगडाळ घातलेली आहे. मुगडाळ भिजवल्यामुळे भाजीमध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. चिरलेले घोसाळे घातलेत आणि छानपैकी एक ते दोन मिनिट मी परतवून घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर घालायची. दीड चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याला सुद्धा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. याला सुद्धा काही सेकंदासाठी मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यावरती याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला मिक्स करायचं. मीठ टाकल्यामुळे घोसाळ्याला पटकन पाणी सुटतं, म्हणून या भाजीमध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. आता झाकण ठेवायचं आहे. स्लो गॅसवरती आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. मी मध्ये मध्ये एक ते दोन वेळा असं चेक करून घेतलेलं आहे. भाजी छान अशी हलवून घ्यायची, म्हणजे खाली लागणार नाही. आणि झाकण ठेवून याला दहा मिनिट मी मीडियम गॅसवरती आणि स्लो गॅसवरती असं करून भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात भाजी छानपैकी अशी शिजलेली आहे आपली. मुगडाळ भिजवलेली असल्यामुळे पटकन शिजते. हे बघा, पाणीचा एक थेंबसुद्धा नाही वापरला. वरून आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरसुद्धा भाजीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. तयार झालेली आहे आपली घोसाळ्याची भाजी. काही भागांमध्ये याला गिलकंसुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, ही झटपट होणारी भाजी पटकन करून बघा, चवीला खूप छान लागते. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.